नमस्कार मित्रांनो, आज आपण विनायक पाटीलसोबत घडलेला एक भयानक अनुभव ऐकणार आहोत. पण जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही हा अनुभव कुठल्या गावातून, शहरातून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर ऐकूया ऑटो रिक्षा ड्रायव्हरचा हा थरारक अनुभव. माझं नाव विनायक पाटील, वय पंचवीस वर्ष. मी ठाण्याच्या वागळे इस्टेट भागात माझ्या आईसोबत राहतो. वडील लहानपणीच गेले म्हणून घर सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आली. दहावीनंतर शिक्षण सोडून रिक्षा चालवायला सुरुवात केली. रिक्षाचं भाडं मालकाला भरून जे उरतं त्यावर आमचं घर चालतं. त्यामुळे जास्त कमाईसाठी मी दिवस रात्र दोन्ही वेळा रिक्षा चालवतो. दिवसा धावपळ जास्त असते, पण रात्री कमी गर्दी असते, म्हणून काही वेळा रात्रीचे फेरे मला सोयीचे वाटतात. त्या रात्रीही असंच झालं. ठाणे स्टेशनसमोर मी रिक्षा उभी केली होती. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. दिवसभर थकलो होतो, पण घरी जाण्याऐवजी अजून एक लांबचा फेरा मिळेल का म्हणून थांबलो होतो. तेव्हाच एक मध्यमवयीन माणूस थोडा थकलेला दिसणारा माझ्याकडे आला. तो शांत आवाजात म्हणाला, भाऊ, कल्याणपर्यंत जायचं आहे, चालणार का? अशी संधी मी कशी सोडणार? मी लगेच होकार दिला. तो मागच्या सीटवर बसला आणि माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक प्रवास सुरू झाला. विनायकने रिक्षा स्टार्ट केली आणि ठाणे स्टेशनच्या बाहेर पडला. रात्रीची वेळ असल्याने शहराची गर्दी थोडी निवळली होती. रस्त्याच्या कडेने अजूनही काही दुकाने बंद होत होती, तर अधूनमधून कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. मागच्या सीटवर बसलेला माणूस मात्र शांत होता. त्याचा आवाज मंद, जरा थकलेला वाटत होता, पण चेहऱ्यावर काहीतरी वेगळाच थकवा होता. विनायकने आशातून त्याच्याकडे पाहिलं. तो माणूस चाळीशीच्या आसपास असावा. अंगावर साधी पांढरी शर्ट पॅन्ट, थोडी जुनाट, हातात काळी लेदरची बॅग घट्ट पकडलेली, चेहरा लांबट, डोळ्यात खोलवर काहीसं दुःख दाटलेलं. रिक्षा थोडं पुढे गेल्यावर विनायकने गप्पा सुरू केल्या. कुठे जायचं आहे सर कल्याणला? घराकडे? माणूस थोडा हसला. आवाज जरा थंडसर वाटला. हो, घराकडेच. बरीच वर्ष झाली त्या रस्त्यावरून गेलो नाही. आज परत जावंसं वाटलं. विनायकला थोडं विचित्र वाटलं. बरीच वर्ष म्हणजे? त्याने पुन्हा विचारलं.
हो, वीस पंचवीस वर्ष तरी झाली असतील, पण आठवणी अजूनही ताज्याच आहेत. रात्रीचा तो रस्ता, खूप गोष्टी जोडलेल्या आहेत त्या मार्गाशी. विनायक हसत म्हणाला, सर इतक्या वर्षांनी परत जाताय, मग नक्की काही खास आठवणी असतील ना तिथल्या? माणसाचा चेहरा अचानक गंभीर झाला. त्याने हळू आवाजात उत्तर दिलं, आठवणी नाही बेटा, काही अपूर्ण कामं आहेत जी अजून पूर्ण व्हायची आहेत. विनायकला त्याचं उत्तर ऐकून अंगावर काटा आला. तरीही गप्पा वाचवण्यासाठी तो पुन्हा बोलू लागला, तुम्ही कामानिमित्त ठाण्यात आलात का? इतक्या उशिरा प्रवास करणं जरा धोक्याचं असतं, पण काळजी करू नका, मी पोचवतो. माणूस हळूसा हसला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. हो, मला माहिती आहे, पण आजची रात्र माझ्यासाठी वेगळी आहे. खूप दिवसांपासून मी ही वाट शोधत होतो आणि आज मला ती मिळाली. विनायक आता अस्वस्थ झाला होता. त्याने आरशात पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहिलं. त्या क्षणी त्याला असं वाटलं जणू त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा भाव क्षणाक्षणाला बदलतोय. कधी तो शांत दिसे, कधी त्याच्या डोळ्यात असं काही काळं खोलवर दडलेलं दिसे ज्याचं वर्णनही करता येणार नाही. रिक्षा आता शहरातून बाहेर पडून कल्याणकडे जाणाऱ्या अंधाऱ्या रस्त्यावर आली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडांचा दाट समूह, क्वचित एखादीच गाडी पुढून येत होती. आणि तेवढ्यात तो माणूस अचानक म्हणाला, विनायक, तुला माहिती आहे का, या रस्त्यावर अनेक वर्षापूर्वी एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाला होता. अगदी असाच रात्री प्रवास करताना. विनायकचे हात हँडलवर घट्ट झाले. त्याने धडधडत्या छातीनं विचारलं, सर, तुम्हाला एवढं कसं माहीत? माणूस हलकासा हसला, कारण तो मीच होतो. रिक्षाच्या गतीसोबतच विनायकचं हृदय धडधडू लागलं. कारण तो मीच होतो हे शब्द ऐकताच विनायकचा जीव थरथरला. हात हँडलवर घट्ट झाले. श्वास वेगाने धावू लागले. क काय बोलताय सर? त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. माणूस एकदम मोठ्याने हसला. अरे बाप रे, घाबरलास की काय? जरा गंमत केली. त्याचं हसणं मात्र विचित्र होतं, जणू जबरदस्तीने केलेलं. पण आवाज थंडगार, जिवंत माणसासारखा न वाटणारा. विनायकने सुस्कारा सोडला.
अहो सर, अशी गंमत करू नका, रात्रीच्या वेळी खरंच धडकी भरते. माणूस पुन्हा शांत झाला. थोड्या वेळाने तो म्हणाला, गंमत करतोय मी, आणि गमतीतच बोललो. विनायकला आता जास्त बोलणं टाळावंसं वाटू लागलं, पण प्रवास पुढे सुरू राहिला. काही मिनिटं शांतता होती. मग तो माणूस पुन्हा बोलू लागला, विनायक, तुला माहिती आहे का, या रस्त्यावर नेहमी कोणी ना कोणी हरवतो, कधी सापडत नाही. लोक म्हणतात रात्री या रस्त्यावर कोणीतरी थांबवतं, जसं आता मी तुला थांबवलं. विनायक थोडा वैतागला. सर, खरं सांगतो, मला अशा गोष्टींवर विश्वास नाही. तुम्ही गमती खातर सांगत असाल. तो माणूस अचानक हसत मध्येच म्हणाला, अरे गमती खातरच, काळजी करू नको. मीही साधाच प्रवासी आहे, पण खरं सांगू, मला तुझ्यासारखा धाडसी रिक्षाचालक भेटणं फार दुर्मिळ आहे. विनायकला त्याच्या बोलण्यात काय गंमत आणि काय सत्य आहे हेच समजेना. आरशातून पाहिलं तर त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित रेषा होती, पण डोळे मात्र खोल, काळसर आणि काहीतरी लपून ठेवलेलं. रिक्षा कल्याणकडे निघाली होती. रात्री साडेबारा वाजून गेले होते. रस्त्यावर अजूनच अंधार दाटत होता. डावीकडे उजवीकडे फक्त झाडांची रांग, मध्येच दूरवर कुत्र्याचे भयानक भुंकणे. विनायक शांतपणे ऑटो चालवत होता, पण त्याचं लक्ष सतत आरशाकडे त्या माणसाकडे जात होतं. कधी तो हसरा वाटे तर कधी अगदी निर्विकार. अचानक रिक्षाच्या हेडलाईटच्या उजेडात काहीतरी चमकलं. रस्त्याच्या उजव्या कडेला झाडाखाली एक बाई उभी होती. अंगावर लालसर साडी, केस विस्कटलेले. ती स्त्री हात वर करून रिक्षा थांबवण्याचा इशारा करत होती. विनायकचा हात आपोआप ब्रेकवर गेला, पण मागच्या सीटवरून त्या माणसाचा थंड आवाज आला, थांबू नकोस, पुढे घेऊन जा. का बरं? विनायकने घाबरत विचारलं. कोणी प्रवासी असेल कदाचित. माणूस मंद हसला. प्रवासी? हो, प्रवासीच आहे ती, पण तिचा प्रवास नेहमी एकाच ठिकाणी संपतो. विनायकच्या अंगावर शहारे आले, तरीही त्याने रिक्षा थोडा हळू केला आणि त्या स्त्रीकडे पाहिलं. तिचा चेहरा मात्र स्पष्ट दिसत नव्हता, जणू धुक्याचा पडदा पसरलेला. सर, ती खरंच प्रवासी असेल तर तिला सोडलं तर चालणार नाही का? माणूस अचानक चिडचिड्या स्वरात म्हणाला.
मी सांगतोय ना तुला, थांबू नकोस. त्या रस्त्यावर उभं राहणं तिचा नेहमीचा खेळ आहे. तू जर थांबलास तर तुझा प्रवास आजच संपेल. विनायक घामाघूम झाला, पण त्याला अजून एक धक्का बसला. त्याने आरशात पाहिलं तर मागच्या सीटवर बसलेला तो माणूस हसत होता आणि त्याच्या डोळ्यात परावर्तित होत होतं तेच दृश्य, लाल साडीतील बाई. जणू तो तिला ओळखत होता. विनायकचं मन द्विधा होतं. मागचा प्रवासी म्हणत होता थांबू नको, पण रस्त्याच्या कडेला उभी असलेली बाई मदतीसाठी हात हलवत होती. शेवटी मानवीपणा जिंकला, पण मागील तो माणूस मात्र रागाने फणफणत होता. त्याने रिक्षा थांबवली. ती बाई हळूहळू जवळ आली. अंगावर लालसर साडी, पायात चपला नव्हत्या, केस पूर्ण विस्कटलेले, चेहरा मात्र खाली झुकावलेला. ती काही न बोलता रिक्षाच्या मागच्या दारातून आतमध्ये बसली, अगदी त्या माणसाच्या शेजारी. विनायकने लक्ष दिलं, पण एक विचित्र गोष्ट जाणवली. सीटवर बसताना तिच्या पायाचा कसलाही आवाज झाला नाही, ना हालचालीचा भार. रिक्षा पुन्हा सुरू झाली. आतमध्ये ती बाई शांत बसली होती. वातावरणात असह्य शांतता पसरली. विनायक धडधडत्या मनाने बोलायला लागला, कुठे जायचं आहे मॅडम? स्त्रीने हळू आवाजात उत्तर दिलं, कल्याण रोडवर, जुन्या शाळेजवळ. त्या ऐकताच बाजूला बसलेला माणूस अचानक तिरस्काराने हसला. जुन्या शाळेजवळ? तुला अजूनही तिथे जायचं आहे का? बाईनं त्याच्याकडे डोळे वर करून पाहिलं. त्या क्षणी विनायकचं रक्त गोठलं. तिचे डोळे पुन्हा पांढरे होते, बुबुळच नव्हते. गप्पा बस, ती गुरगुरत म्हणाली. तुला माहिती आहे का, त्या रात्री तू मला थांबवलं नाहीस म्हणून माझं काय झालं? विनायकने थरथरत मागे पाहिलं. दोघे आता एकमेकांकडे बघत होते, जणू जुनी ओळख उलगडत होती. माणूस थंड आवाजात म्हणाला, तुझं जे व्हायचं होतं ते झालं, पण अजूनही तू प्रत्येक रात्री ह्याच रस्त्यावर थांबतेस का? बाईने हलक्या स्वरात हसून उत्तर दिलं, हो, कारण माझा प्रवास कधी पूर्ण झाला नाही. विनायकला आता समजलं होतं की ही साधी गोष्ट नव्हती. समोर हेडलाईटमध्ये कल्याण रोडचं अंधारलेलं वळण दिसत होतं आणि मागे सीटवर बसलेले दोघे मानवी नव्हतेच. रिक्षा कल्याण रोडवर हळूहळू पुढे जात होती.
आता मात्र वातावरण कोटल्यासारखं झालं होतं. विनायकच्या गालावर घामाचे थेंब वाहत होते. तो काही बोलण्याच्या आधीच मागे बसलेला माणूस बोलू लागला, विनायक, तुला माहिती आहे का आम्ही दोघे या रस्त्यावर कसे आलो? विनायक घाबरत म्हणाला, म मला मला काही कळत नाही सर. तुम्ही दोघं कोण आहात खरं? तो माणूस खोल श्वास घेत म्हणाला, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मीही तुझ्यासारखाच रिक्षा चालक होतो. रात्री उशिरा ठाण्याहून कल्याणकडे प्रवासी नेत असे. त्या रात्री पावसाळा होता, रात्र काळोखी, आणि याच रस्त्यावर ही बाई, त्याने शेजारच्या स्त्रीकडे बोट दाखवलं, हिचं मला दर्शन झालं. बाईने तिरकस कटाक्ष टाकला, फक्त दर्शन नाही, तू मला उचलून नेलं असतंस तर मी वाचले असते, पण तू घाबरलास, रिक्षा न थांबवता पुढे गेलास आणि त्या रात्री मला त्या रस्त्यावर काही माणसांनी थांबवलं. ते शेवटचं होतं. त्यानंतर माझ्यासोबत काहीतरी भयानक घडलं. विनायकचे हात थरथरू लागले. म्हणजे तुम्ही म्हणत आहात की तुम्हा दोघांचं? बाईच्या पांढऱ्या डोळ्यातून अश्रू ओघळल्यासारखे दिसले, पण ते पारदर्शक नव्हते, जणू धुरकट पाण्याचे थेंब. हो, माझा प्रवास तिथे संपला. कुणाला सांगायला नाही मिळालं. माझा मृत्यू या रस्त्यावरच झाला. आणि हा, ती माणसाकडे बोट दाखवत म्हणाली, हा माझं दुःख पाहून रोज घाबरून पळत राहिला. काही वर्षांनी याचाही अपघातात प्राण गेला, त्याचाही आत्मा इथेच अडकला. तो माणूस हळू आवाजात पुढे म्हणाला, आम्ही दोघं इथेच अडकलोय विनायक. दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष, प्रत्येक रात्री कोणीतरी प्रवासी मिळतो. काही आम्हाला पाहून घाबरतात, काही थांबतात, पण कुणीही आम्हाला मुक्त करू शकत नाही. विनायक घाबरतच बोलला, मग माझ्याकडे का आला तुम्ही? मला का निवडलात? बाईचा आवाज आता सौम्य झाला, पण अंगावर काटे आणणारा होता. कारण तू पहिला आहेस जो माझ्यासाठी थांबला, मला आसरा दिलास. बाकी सगळ्यांनी पळ काढला, पण तू नाही. त्यामुळे तुला सत्य ऐकण्याचा अधिकार आहे. विनायकचं डोकं फिरू लागलं. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, पण मला हे सगळं सांगून काय साध्य होणार आहे? तुम्हाला माझ्याकडून काय हवंय? दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग एकाच वेळी बोलले, फक्त आमचा प्रवास पूर्ण कर. विनायक घामाने निथळत होता. पण कसं? मला काय करावं लागेल? बाईने हलक्या पण विचित्र हसण्यातून उत्तर दिलं, ते तुला पुढच्या वळणावर कळेल.
रिक्षा अंधाऱ्या कल्याण रोडवर पुढे सरकत होती. चाकांचा आवाज, इंजिनचा गडगडाट आणि दूरवरच्या झाडांवरून कधीमधी उडणाऱ्या कावळ्यांचा कर्कश आवाज, याशिवाय आसपास कुठलाही आवाज नव्हता. विनायकचा जीव कंठाशी आला होता. मागे बसलेले ते दोघं अगदी शांतपणे बसले होते, पण त्यांचं अस्तित्वच अंगावर शहारे आणणारं होतं. तो विचार करत होता, कसला प्रवास पुन्हा करतायत म्हणतात हे, आता काय करायचं मला? तेवढ्यात अचानक मागून बाईचा आवाज आला, थांब, इथेच रिक्षा थांबव. विनायकने घाबरतच ब्रेक दाबला. हेडलाईट समोर जुनाट लोखंडी गेट दिसलं, गंजलेलं, वाकडं तिकडं झालेलं. त्यावर फिकट झालेली पाटी लटकत होती. जुनी प्राथमिक शाळा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. जवळच मोडकळीस आलेली इमारत, तुटक्या खिडक्या, चिरलेली भिंत आणि अंधारात अजूनच भयानक वाटणारा परिसर. विनायकच्या तोंडून नकळत निघालं, सर, इथे काय करायचं? मागचा माणूस थंड आवाजात म्हणाला, हीच ती जागा जिथे आमचं सगळं अडकलं. इथे आमचा प्रवास थांबला आणि इथूनच पुन्हा सुरू व्हायला हवा. ते दोघं रिक्षातून उतरले, पण विनायकच्या डोळ्यांसमोर विचित्र दृश्य आलं. त्यांच्या पावलांचा आवाज नव्हता आणि जमिनीवर त्यांच्या सावल्या देखील नव्हत्या. विनायक भीतीने थरथरत त्यांच्या मागे गेला. शाळेच्या मोडकळीस आलेल्या इमारतीत आत अंधार दाटलेला, कोपऱ्यात मोडकी बाग, जमिनीवर धुळीचे थर आणि भिंतींवर जुन्या काळची फिकट झालेली अक्षरं. अचानक बाई थांबली. तिचा आवाज थरथरत होता. याच वर्गात त्या रात्री मी शेवटची होते. मदतीसाठी ओरडत होते, पण कोणी आलं नाही. त्या क्षणी विनायकला स्पष्ट ऐकू आलं, वर्ग भरून स्त्रीच्या किंकाळ्या आणि पावलांचा आवाज दुमदुमला. जणू भूतकाळ त्याच्या डोळ्यांसमोर जिवंत झाला होता. तो माणूस शांतपणे म्हणाला, दररोज आम्ही हीच रात्र पुन्हा जगतो, पण शेवट बदलत नाही. तूच एकटा आहेस जो हे संपू शकतोस. विनायक थरथरत विचारतो, मग मला काय करावं लागेल? बाईचे पांढरे डोळे त्याच्याकडे वळले. फक्त एकदाच माझ्यासाठी दार उघड. जेव्हा मी किंचाळत मदत मागते तेव्हा मला बाहेर काढ. माझा प्रवास तिथूनच पूर्ण होईल. विनायकच्या छातीत धडधड वेगाने वाढली. तो दाराकडे गेला, पण ते गंजलेलं दार जड होतं, हलतच नव्हतं. मागून किंकाळ्याचा आवाज वाढत गेला. स्त्रीच्या मदतीच्या हाका, पावलांचा धडधडाट, दारावर कोणीतरी जोरात आपटत असल्यासारखा आवाज. आणि अचानक विनायकने दार उघडलं. सगळं शांत झालं. मागे वळून पाहिलं तर ते दोघं विनायककडेच बघत होते. बाईने हळू आवाजात म्हटलं, धन्यवाद, तुझ्या धाडसामुळे माझा प्रवास संपला. आता मी मुक्त आहे. तिच्या शब्दांनंतर अचानक वातावरण हलकं शांत झालं. अंधारात अचानक प्रकाशाचा ठिपका दिसला. जणू काही जुने दुःख निघून गेले. मागच्या सीटवर बसलेला माणूस थोडा हसला, पण आता त्याचा चेहरा शांत आणि आनंदी दिसत होता. तू खरंच धाडसी आहेस विनायक. आम्ही मुक्त झालो. आता तू घरी सुरक्षित जाऊ शकतोस. आणि तोही आत्मा अंधारात नाहीसा झाला. विनायकने हलका श्वास सोडला. त्याने रिक्षा सुरू केली आणि शहराकडे चालू ठेवली. रात्रीचा अंधार, भीती आता मागे राहिले होते. त्या रात्रीनंतर रिक्षा चालवताना विनायकला भूतांची आठवण येते, पण आता ती आठवण भय नाही तर धाडस आणि सावधानतेची आठवण वाटते. शेवटी विनायकची ती रात्र संपली. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.